जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता वाजले बघा सकाळचे 8:30. तर आत्ताच आंघोळ करून आलो आहे. तर इकडे बघा, आज लक्ष्मीपूजा, श्रावण महिन्याचं दुसरं पूजा आहे. तर काल शुक्रवार होता, तर काल पूजा झाली आहे, आज उत्तर पूजा झाली सकाळी बघा. तर काल काय मला व्हिडिओ काढायला जमला नाही, तर आज काढतोय. इकडे बघा पप्पा बसले, ताई वांगं चिरायला लागली. इकडे बघा आता कणिक तिंबून ठेवली, चपाती करायचं, भाजी करायचं, आईचं काम रेग्युलर चालू आहे. तर बघा आज मस्तपैकी ढगाळ वातावरण सकाळचं, काल पण पाऊस पडला रात्री. तर मस्तपैकी बघा असं वातावरण आहे. इकडे बघा आईनं कसं रांगोळी काढली सकाळ सकाळ. हे बघा काल रात्री पाऊस आलेला, सगळं बघा कसं दिसतंय. हे बघा चिमण्या कसे आहेत. सकाळ सकाळ चिमण्याचं क्लिपला चालू आहे. हे बघा गाडी चालू आहे, मित्राची गाडी पाणी भरून चाललंय बघा रेग्युलर. बघा मित्रांनो चिमुकली कसं खेळत आहे फुग्यासोबत, तिरंगा फुगा आहे त्याकडे. तर इकडे बघा मित्रांनो जास्वंदीची फुलं काढली सकाळी आईनं. तर हे बघा वांगे चिरून ठेवले आता भाजी करण्यासाठी. कसं मस्त आहेत बघा वांगे, हिरवेगार, हिरवे म्हणजे काळे वांगे म्हणजे तिकडे. तर हे बघा मित्रांनो आमचं मसाले डबा, सगळे मसाले असते त्यामध्ये. आणि इकडे बघा सर्दी झाली मला म्हणून गरम दूध घेतलं आहे आणि त्यात थोडीशी हळद टाकून प्यायचे आता. हे बघा हळदीचं दूध प्यायचं, थोडं बरं वाटतं पिलं की मग सर्दीमुळं, कारण सर्दी झाल्यामुळे थोडं घसा पण बसला आहे, आवाज येत नाही तुम्हाला माहितीच आहे सगळं. तर मित्रांनो बघा दुधाचा कलर कसा बदलतोय.
तर चला मित्रांनो, हळदीचं दूध पिऊन घेतो थोडं, म्हणजे घशाला बरं वाटतंय. तर मित्रांनो, हे बघा, पक्ष्यांसाठी चारा आणि पाणी ठेवलं होतं. तर काल पावसामुळं चारा खराब झाला आहे, फक्त तर पाणी चांगलं आहे. तर चारावर भरून घेतील नंतर. तर अशा प्रकारे आहे बघा मित्रांनो, आज वातावरण फ्रेश असल्यामुळं सगळं पक्षावर आहेत. खूप दिवसांना असं इतकं वेळ कधी नसते पक्ष, माहिती आहे का? तर असं कधी कधी मिळते पक्ष बघायला. तर आधी भरपूर येत होते, आता वातावरणाप्रमाणे काही झाडं नसल्यामुळे वगैरे जास्त काही येत नाहीत. तर मित्रांनो बघा, आईचा स्वयंपाक चालू आहे आणि माझं पण सगळं आवरून झालं आहे. तर चला आधी महादेवाला जाऊन येतो दर्शन घेऊन. चला मग जाऊन येतो. तर मित्रांनो, या जेवण करू आणि सगळं झालं आवरून, आता जेवण करून दुकानी निघतो मित्रांनो. चला मग, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ इथे सेंड करतो. Bye bye.